हिंदू नववर्षाचं स्वागत महोत्सव निमित्त गोदाकाठी 20,000 स्क्वेअर फुटांची रांगोळी 100 महिलांच्या योगदानातून साकारली आहे. या महारांगोळीच्या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या आयुष्यातील प्रेरणादायी प्रसंग दाखविण्यात आले. यातून त्यांच्या आयुष्यातील कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व त्यांच्या जन्माच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त अधोरेखित केले. हिंदू समाजाच्या एकत्वासाठी, अस्मितेसाठी अनेक मठ, मंदिरं, घाट, धर्मशाळा, विहिरी त्यांनी भारतातील 41 वेगवेगळ्या ठिकाणी सुमारे 2000 बांधकामे केली. त्यातून प्रजाहितरक्षण झालं. त्याचे चित्रीकरण या रांगोळीतून केले आहे. सुराज्य आणि प्रजाहितरक्षणसाठी केलेले कृषीविषयी आणि आर्थिक नियोजनही यांचंही चित्रीकरण या महारांगोळीत आले आहे. या रांगोळीलाच प्रथम ठिपका ठेवण्यासाठी माननीय नानासाहेब होळकर हे अहिल्यादेवींचे आठवे वंशज उपस्थित होते. त्याचबरोबर नाशिक महानगरपालिकेतील जनसंपर्क अधिकारी मनीषा पाटेकर याही उपस्थित होत्या. या प्रसंगी महिला कीर्तनकार प्रेरणा बेळे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं चरित्र सर्वांसमोर मांडले. या प्रसंगी अध्यक्ष शिवाजीराव बोदार्डे, चंद्रशेखर जोशी, राजेश दरगोडे, आरती गरुड, सुजाता कापुरे, निलेश देशपांडे उपस्थित होते. आभार प्रदर्शन मयुरी शुक्ल यांनी केले. वरील कार्यक्रम नाशिक महानगरपालिका आणि नववर्ष स्वागत समितीच्या संयुक्त विद्यमानं साकार करण्यात आला. थोडी महारांगोळीसाठी 400 किलो रांगोळी आणि 2500 किलो रंगांचा वापर करण्यात आला. 100 महिलांनी सकाळी 6 ते 10 अशी 4 तासात महारांगोळी साकारली. महारांगोळीचे डिझाईन आणि महिलांकडून रांगोळी प्रत्यक्षात उतरवून घेण्याचं काम निलेश देशपांडे यांनी केले. यावर्षी आरती गरुड यांनी प्रमुख म्हणून तर मयुरी शुक्ल, सुजाता कापुरे यांनी सप्रमुख म्हणून काम पाहिले. यासाठी श्रीकांत वाणी, प्रफुल्ल चव्हाण यांचं मोलाचं सहकार्य लाभले. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.